नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहता News eleven Maharashtra. Ganpati बाप्पांचं आगमन सगळ्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. घरातले गणपती येत आहेत. अगदी दोन दिवसामध्ये गणपतीच्या मूर्तींची बुधवारी स्थापना होणार आहे. चार पाच दिवस आपल्याकडे खूप पाणी भरलं होतं, त्याच्यातनं आता पावसाने उघडीप दिल्यानंतर महानगरपालिकेने डांबरीकरणाला सुरुवात केलेली आहे. आणि आता काल ग्लो ग्लोबल सिटीचे खड्डे बुजवण्यासाठी स्वतः मी रात्री चार वाजेपर्यंत उपस्थित होतो. आणि आत्ता या ठिकाणी जर आपण बघितलं तर तिरुपती नगर भाजी मार्केटच्या जवळचे खड्डे मगासपासून बुजवण्याचं काम चालू आहे. मुख्य रस्त्यांवरचे खड्डे सगळे बुजवण्याबाबत आदेश आयुक्तांनी दिलेले आहेत आणि त्यामुळे महानगरपालिकेने मुख्य रस्त्यांवरचे खड्डे बुजवण्याचं काम आधी हाती घेतलेलं आहे. समोर जर आपण बघितलं तर महानगरपालिकेचे, या ना तुम्ही दोन मिनिटं इथेच थांबा तुम्ही, मी इथे जर आपण बघितलं तर महानगरपालिकेचे इंजिनियर आहेत स्वतः आणि मयुरेश वाघ पूर्ण विरार वेस्टमध्ये ईस्टमध्ये काम करणारा माणूस आहे. आणि जर आपण बघितलं तर हे या रोडवरचे सगळे खड्डे बुजवले जात आहेत. इथले जे इंजिनियर आहेत अंकुराचार्य स्वतः इकडे आहेत, कॉन्ट्रॅक्टरची माणसं आहेत आणि रात्री दोन वाजता पण महानगरपालिकेचे लोक काम करतायत. भारतीय जनता पार्टीचे मंडळाध्यक्ष विशाल राऊत हे गेल्या दोन तासापासून इकडे स्वतः आहेत. मी तर आहेच वेस्टमध्ये, भाजपचे पदाधिकारी सगळे आहेत आणि या सगळ्या म्हणजे खड्डेमुक्त राहायला पाहिजे सगळं, याच्यासाठी महानगरपालिकेचे अधिक आयुक्तांनी काल लेखी आदेश काढलेले आहेत आणि अधिकाऱ्यांना सगळ्या जबाबदाऱ्या निश्चित करून दिलेल्या आहेत. त्याच्यानुसार इंजिनियर कॉन्ट्रॅक्टरची माणसं कालपासून युद्धपातळीवर काम करत आहेत. सकाळ आणि रात्री जर आपण बघितलं तर कंटिन्यू चालू आहे. पावसाने उघडीप दिल्यामुळे हे काम आपण जर बघितलं तर आत्ता गौरव वावदे यांनी सांगितले कॉन्क्रीट रोड कधी होणार. रात्री सुद्धा विजय पाटील म्हणतात की चुकीच्या पद्धतीने काम करत आहेत. तर इकडे आपण बघितलं की विरार वेस्टला तिरुपती नगर हा सगळ्यात वर्दळीचा रोड आहे, त्यामुळे इकडे काम काल आगरी चौकामध्ये ग्लोबल सिटीच्या मुख्य रस्त्यावरचं काम करण्यात आलं होतं. आणि रोनक कोठारे यांनी कमेंट केलेली आहे की हे काम सगळं सुरू आहे, त्याच्याबद्दल कामाच्या क्वालिटीबद्दल काही लोक प्रश्न करतात, पण विरार वेस्टमध्ये बाकीच्या बाकी तुलनेमध्ये खड्डे विरार वेस्टमध्ये कमी आहेत. जर महानगरपालिकेचं क्षेत्र आपण बाकीचं बघितलं तर बाकीचं जर क्षेत्र पाहिलं अजूनही कुठले काही जीवघेणे खड्डे असतील, एकदम मोठे खड्डे असतील तर तुम्ही कमेंट करून सांगा. महानगरपालिकेला सांगून आपण ते खड्डे बुजवण्याचा प्रयत्न उद्या परवा अजून दोन तीन दिवस आहेत. आत्ता खास करून विसर्जन तलाव, विसर्जन तलाव आहेत, मुख्य रस्ते आहेत, वि- या ठिकाणचे अ, खड्डे बुजवण्याचं काम अ, केलं जात आहे. आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून सांगा. यासीन खान यांनी कमेंट केली आहे, गुड न्यूज. विशाल वैद्याने म्हटलं ईस्टला कधी होईल? ईस्टला पण मेन रोड जो आहे हायवेपासून येणारा, शहरात येणारा, तर त्या रोडला अ, करण्यासाठी म, लेखी आदेश आयुक्तांनी दिलेले आहेत. सतीश पाटील यांनी ग्रेट वर्क मयुरेश भाऊ म्हटलेलं आहे. तर अ, काही वेळापूर्वी इकडे खरं तर क्रेडिट वॉर रंगल्याचं पाहायला मिळालं. खड्डे गौरव वा- वावदे यांनी म्हटलेलं आहे की बोईसर सारख्या ठिकाणी कॉन्क्रीट रोड झाले, विरारमध्ये का नाही होत? विरारमध्ये पण होतील. तर अ, काही वेळापूर्वी इकडे अ, जे म इथले आधीचा जो पक्ष आहे, माजी नगरसेवक, ते पण इकडे आले होते. आधी भाजपचे कार्यकर्ते आले, अ, भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते इकडे येऊन अ, कामाचं निरीक्षण करत होते. त्याच्यानंतर अ, बहुजन विकास आघाडीचे लोकंसुद्धा आले. त्यामुळे निवडणुकांची प्रभाग रचना कालच जाहीर झालेली आहे आणि त्यामुळे आता हे सगळं थोडंफार क्रेडिट वॉर बघताना अ, पाहायला मिळेल लोकांना. विनय परमार आणि वाघसाहेब नंबर वन स्पीच, स्पीच तर नाही आहे पण अ, आता दोन वाजत आलेत. मी स्वतः इकडे थांबलेलो आहे. महानगरपालिकेचे इंजिनियर पण आहेत, भाजपचे मंडळ अध्यक्ष पण इकडे आहेत, विशाल राऊत स्वतः इकडे दोन अ, तासापासून आपण आहोत. विकी बाराट याने म्हटलं की काही लोक निनावी कमेंट करतात, मला त्यांना सांगायचं आहे की कमेंट तुमच्या नावाने थोडंसं केल्यानंतर मला पण अ, समजण्यासाठी खूप बरं पडेल आणि मी त्याला उत्तर देऊ शकेल. असं काही हरकत नाही आहे. आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून सांगा आपल्या भागातलं. मी परत उद्या महत्त्वाच्या विषयाचा live येईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.